जिल्ह्यातील तृतीय पंथी यांना संजय गांधी निराधार योजना घरकुल योजना मतदान ओळखपत्र आधार कार्ड रेशन कार्ड स्वयंरोजगारासाठीच्या योजना बचत गटांना आर्थिक सहाय्य आणि इतर विविध कल्याणकारी योजनांचा लाभ देण्यासाठी नंदुरबार येथे जिल्हास्तरीय शिबिराचे आयोजन करण्यात आले होते या शिबिराचे उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी समाज कल्याण सहाय्यक आयुक्त सुंदर सिंग वसावे समाज कल्याण निरीक्षक विवेक चव्हाण उपस्थित होते राज्यातील तृतीयपंथीय समाज घटकांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी आणि त्यांना समाजाच्या विकास प्रवाहात आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार केंद्र शासनाने तृतीय हक्कांचे संरक्षण व कल्याण अधिनियम व महाराष्ट्र राज्याचे तृतीयपंथीयांसाठी धोरण दोन हजार चोवीस जाहीर केले आहे राज्य शासनाने हे अधिनियम व नियम स्वीकारले आहेत जिल्ह्यातील ज्या तृतीयपंथी व्यक्तींकडे आधार कार्ड पॅन कार्ड इतर आवश्यक कागदपत्र नसतील त्यांना येथे उपलब्ध करून देण्यात येईल त्यासोबत आरोग्य तपासणी देखील करण्यात येणार आहे तृतीय ये पंथीय नागरिकांनी फक्त सर्टिफिकेट व कागदपत्रांपुरताच न राहता त्यांना रोजगाराचे साधन देखील येईल जेणेकरून बचत गटाच्या माध्यमातून तृतीय पंथी नागरिकांनाही रोजगाराचे साधन उपलब्ध होईल व मुख्य प्रवाहात येतील विद्यार्थी असतील त्यांना चांगल्या दर्जाचे शिक्षण देऊन शैक्षणिक प्रवाहात आणण्याचे देखील आपण प्रयत्न करू

आपण सॉलिड फाउंडेशन नाही केलं तोपर्यंत पुढे कोणतं पण काम केलं की तो अधुरस अधुरासारखा असं वाटणार एक पहिला टप्पा आम्ही सुरू केलाय आहे असं मी ग्राह्य धरते मी चुकते की नाही हे मला सांगता येत नाही भरपूर ऑर्गनायझेशन्सनी आणि याला इंग्लिश मध्ये आम्ही को डिझाईन म्हणतो की आम्ही जेव्हा कोणती पण गोष्टी करतो आम्ही असं नाही सांगत की आम्ही ऑर्गनाईज केलंय आणि तुम्ही अतिथी म्हणून या आम्ही सांगतो की आमच्या आम सोबत याची तयारी करा आणि त्याला डिझाईनिंग मध्ये आपण असं म्हणतो की तुम्ही पुढे तृतीय पंथांसाठी या जिल्ह्यात आपण काय काय करू शकतो त्याची तयारी कशी केली पाहिजे याच निर्माण पण को डिझाईन म्हणजे आपण सर्वांनी मिळून निर्माण केला पाहिजे आपण आज इथे कॅम्पमध्ये तुम्हाला आधार देत आहोत पॅन देत आहोत किंवा तुमचं हेल्थ चेकअप करत आहोत बँक लिंकेज करत आहोत ती सगळी गोष्टी बरोबर आहे आणि मी माझे एस uh, डब्ल्यू ओ यांचा uh, आभार मानते आपली जी लोकल ऑर्गनायझेशन आहेत वाय uh, डी ए आली आहे आपली लोकल चार पाच ट्रान्सजेंडर जी ऑर्गनायझेशन आहेत वैष्णवी माझी फेलो त्यांचा सुद्धा लोकांकडे लक्ष दिल्यासाठी थँक्यू आणि अपेक्षा हीच करे की पुढे पण तुमच्या तुमचं सहकार्य आम्हाला आणि सगळ्यात मोठी गोष्ट मी जर आज तुमचे पंथी म्हणून इथे ओळख म्हणून तुम्ही आम्हाला स्थापित करता पण पहिली गोष्ट ही येते की आधार कार्ड पॅन कार्ड आता तुम्ही जसं मला बोलले तर बरेच आमचे लोक असे आहेत त्यांच्याजवळ कुठलाही ठीक आहे त्यांना आधार आणि पॅन कस द्यायचं कारण की आधार सगळ्याच गोष्टी लागतात पण आमच्या बऱ्याच लोकांकडे तस काही नसतं कारण की ज्यावेळेस काढले जातो तेव्हा आम्हाला डॉक्युमेंट देऊन नाही काढा आम्हाला असंच बाहेर यावं लागतं म्हणून प्लीज मी तुम्हाला रिक्वेस्ट करते जर नसेल तर अशी तरतूद करा की आम्हाला त्या सुविधा भेटल्या पाहिजे इथं आपण बऱ्याच गोष्टी बोलणार आहे त्या भिंतीमध्ये बऱ्याच गोष्टी बोलल्या जातात पण त्याच्यानंतर जेव्हा आम्ही समाजात त्या समाजा काय काय होतात नाही होत ते आम्हाला माहिती बरेचशे लोक विचारतात तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे का तुम्ही खरंच आहेत का बऱ्याच गोष्टी अशा असतात आणि दुसरी मोठी खंत म्हणजे मी सोंगाड्यांबद्दल बोललो कारण की त्यांचं जीवन आम्हाला त्यांचं जीवन फक्त चार महिने बाकी आठ महिने ते विचारे काय करतात कसं करतात त्यांचं जीवन कसं व्यतीत करतात हे फक्त त्या